नमस्कार, चला आता आपण निघालेलो आहोत उरणचे गणपती बघण्यासाठी. आता तुम्ही माझ्यासोबत राहा.
Welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण कामठ्याच्या राजाच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि ह्या गणपती बाप्पाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत ह्या वर्षी. बघा, खूप छान असं गणपतीची आरास केलेली आहे.
अरे सनीला बोलवताना त्यापेक्षा उंच आहे.
कामठ्याच्या राजाच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत. हे बघा, छान असं विद्युत रोषणाई केलेली आहे आणि आज 9वा दिवस आहे. 10 दिवसाचे गणपती उद्या विसर्जन होणार आहेत. त्यानिमित्त आज पूजा आहे आणि जेवणाचा कार्यक्रम आहे. भरपूर गर्दी आहे. चला आपण दर्शन घेऊया. गणपती बाप्पांची भव्य अशी मूर्ती आहे आणि डेकोरेशन खूप छान आहे, आयोजन पण खूप छान आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता भरपूर लोकांची गर्दी आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता गणेशोत्सव मंडळ स्वामी विवेकानंद चौक उरण येथे आपण आलेलो आहोत आणि तिकडच्या गणपती बाप्पाचं भव्य असं दर्शन आणि बघा देखावा किती सुंदर आहे.
स्वामी विवेकानंद चौक उरण येथील ही गणपती बाप्पांची भव्य मूर्ती आणि आरास पण खूप छान आहे. आणि आणखीन येत आहेत, त्याच्यानंतर ही कॉम्पिटिशन होईल. बघा किती छान असं व्यवस्थित मांडून ठेवलेले आहेत. ह्या कॉम्पिटिशनच्या निमित्ताने महिलांना त्यांच्या गुणांना चांगला वाव मिळावा ही एक त्यासाठी चांगला मार्ग आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असे पदार्थ सजवून ठेवलेले आहेत.
अश्वमेध यज्ञ के साथ आई सरस्वती पराक्रमी लव कुश ने परास्त करके
आता आपण आलेलो आहोत शिवसेना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
लव कुश ने बंदी बनाए.
छान असं चित्र कलाकृती केलेली आहे. बघा, लोकांची गर्दी जमलेली आहे.
शिवाजी
आपण पुढे जाऊन बघूया गणपती बाप्पा कसे आहेत ते.
अश्व के साथ उन्होंने महापराक्रमी लंकाधिपति रावण का विनाश किया. तुमने अश्व को नहीं छोड़ा तो श्री रामचंद्र जी से तुम्हें युद्ध करना होगा.
हम भी तो यही चाहते हैं, श्री रामचंद्र जी से युद्ध करेंगे.
और वहां प्रभु श्री रामचंद्र जी का आगमन हुआ. अंत करके बने अब हिंदुस्तान महान, बने अब हिंदुस्तान महान.
सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. ganpati bappa morya.
आता आपण निघालेलो आहोत शेवटच्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला उरण कोटनाका येथे. राजे शिवाजी मित्र मंडळ उरणचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Stay happy, stay healthy. Thank you.